नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या विशेष घडामोडी. KDMC आयुक्तांनी केली रिंग रोडच्या कामाची पाहणी. पुनर्वसनासह मोबदल्याबाबत तातडीने निर्णय घेत जागा हस्तांतरण करण्याच्या अधिकाऱ्यांना दिल्या सूचना. गोविंदवाडी बायपास ते मोठागाव मानकोली पुलापर्यंतच्या रिंग रोड टप्प्यातील पुढील 6 महिन्यात पूर्ण होणार.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात अनेक विकास कामे, प्रमुख शहरांना जोडणारे रस्ते प्रलंबित असून त्यांना चालना देण्याच्या हेतूने आयुक्त ॲक्शन मोडवर आल्याचे दिसत आहे. KDMC आयुक्तांनी रिंग रोडच्या होणाऱ्या कामांची पाहणी दरम्यान आपली प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, आज आम्ही MMRDA, KDMC अशा सर्व अधिकाऱ्यांसोबत रिंग रोडच्या कामांची पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. विशेष करून यामध्ये 6 सेगमेंट आहेत आणि एक जो मोठा सेगमेंट आहे, सेगमेंट 3, हा दुर्गाडीवरून मोठा गावपर्यंत आहे. याची पाहणी सध्या चालू आहे. दुर्गाडीवरून गोविंदवाडी बायपास आहे त्या कामांची देखील पाहणी केली, ज्याकरता MMRDA सूचना दिल्या आहे. MMRDA plumbing केली असून पुढच्या 1.5 ते 2 महिन्यात काँक्रिटीकरणाचे पूर्ण काम आम्हाला करून देणार आहे. काही रेल्वेची जमीन आहे, काही खाजगी जमीन आहे, काही ठिकाणी पुनर्वसनाची गरज लागेल, याकरता आमची पाहणी सुरू आहे. 50% पेक्षा जास्त जमीन MMRDA हस्तांतरित केली आहे. उर्वरित जमिनीचाही पाहणी करतायत. अशा प्रकारे KDMC, MMRDA यांच्या संयुक्तरित्या होणाऱ्या रिंग रोड कामाची पाहणी दरम्यान आयुक्त पियुष गोयल यांनी सविस्तर माहिती दिली.
आज आपण MMRDA आणि KDMC सर्व अधिकाऱ्यांबरोबर आपलं जे रिंग रोडचं काम चालू आहे त्याची पाहणी करण्याकरिता आलेलो आहोत. विशेष करून याच्यामध्ये 7 सेगमेंट आहेत आणि एक जे मोठा सेगमेंट आहे सेगमेंट 3, ते दुर्गाडीवरून मोठा गावपर्यंत त्याची पाहणी सध्या चालू आहे. जे आपण दुर्गाडीवरून जे आपला गोविंदवाडी बायपास आहे त्या कामाची पाहणी केली, त्याकरिता MMRDA सूचना दिलेली आहे आणि MMRDA planning केलेली आहे की पुढचे 1.5-2 महिन्यात ते पूर्ण कॉन्क्रिटीकरणचे काम ते करून मोकळे करून देणार आम्हाला. त्याचबरोबर पुढचे जे सेगमेंट्सचे काम आहे त्याच्यामध्ये लँड ॲक्विजिशनची जबाबदारी KDMCची आहे. म्हणजे आपण लँड हँडओव्हर करतो MMRDA आणि संयुक्त विद्यमानाने आपण काम करत असतो. त्याकरिता MMRDA सोबत जिथे जिथे लँडची अडचण आहे त्या करण्याकरिता आम्ही आज पाहणी करतोय. त्याच्यामध्ये काही रेल्वेचे पोर्शन्सचे लँड आहेत, काही खाजगी जमीन आहेत, काही ठिकाणी पुनर्वसनची पण गरज लागेल, त्याकरिता आजची पाहणी सुरू आहे. जे काही हर्डल्स आहेत त्याच्यापैकी बऱ्यापैकी आपण सॉल्व्ह पण केलेले आहेत. म्हणजे जवळजवळ 50% पेक्षा जास्त जमीन आपण हँडओव्हर MMRDA केलेली आहे. उर्वरित जागाची पाहणी पण आज आपण करतोय आणि काही सॉल्व्ह होण्यासारखे आहे ते पण आज चर्चा करून आपण सॉल्व्ह करतोय आणि काही ठिकाणी आपण चर्चा करून जे लँड ओनर्स आहे त्यांच्यासोबत ते आपण ॲक्विजिशनचे प्रोसेस करून ते आम्ही ताब्यात घेऊन MMRDA handover करणार आहोत. कदाचित पुढच्या 1.5-2 महिन्यात त्याच्यामध्ये पण प्रगती आपल्याला दिसेल आणि आपल्या जे MMRDAच्या जे रिंग रोडचं काम आहे त्याच्यामध्ये सेगमेंट 1 टू सेगमेंट 7 आणि पुढचे एक सेगमेंट 8 पण आहे, त्या सगळे कामाला गती देऊन I think MMRDAच्या इथे CE SE सर्वजण आहेत, तेही कामाची पाहणी करत आहेत. ते जलद गतीने कंप्लीट करून नागरिकांसाठी काही पॅचेस लवकरात लवकर कसं ओपन करता येईल याचा आमचा उद्देश आहे.
करण्याचं उद्दिष्ट ठेवलंय?
सध्या आम्ही असा विचार करतो की पुढचे 1.5-2 महिन्यात जे लँड ॲक्विजिशनचे इश्यूज आहेत ते कम्प्लीट सॉल्व्ह करून MMRDA ला हँडओव्हर करू आणि जसे जसे हँडओव्हर यांना करत जाणार तसे तसे त्या त्या पॅचमध्ये ते काम करत जाणार आणि मग नंतर त्याचं काम पूर्ण राहील. I think त्यांना पुढे 7-8 महिने तरी लागतील असा माझा अंदाज आहे, पण बिफोर मान्सून हे पॅच कसे पूर्ण करता येईल याच्यावर आम्ही प्रयत्न करतोय.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.